आर आर सीने शोधलेले अस्मिता पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले समाजातील हे सत्तावीस नायक आपल्यासाठी प्रेरणा देणारे ठरणार आहेत, असे वक्तव्य विदर्भातील इलेक्ट्रॉनिक क्षेत्रात उत्तुंग भरारी घेणारे आय आर जी कम्प्युटर्सचे संचालक युवा उद्योजक राजेश इंगळे यांनी केले. तसेच महाराष्ट्र अस्मिता अवॉर्ड सन्मान सोहळ्याचे कौतुक करत आर आर सीला अमरावतीमधील पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा सुद्धा दिल्या.
शहरातील अधिकृत डीलर लॅपटॉप, कॉम्प्युटर, प्रिंटर्सचे इलेक्ट्रॉनिक क्षेत्रामध्ये गेल्या पंचवीस वर्षांपासून अकोला, वाशिम, अमरावती जिल्ह्यामध्ये आपली छाप सोडणारे I R G computers H P world संचालक राजेश इंगळे यांनी महाराष्ट्र अस्मिता अवॉर्ड दोन हजार पंचवीसमध्ये प्रायोजक म्हणून सहकार्य आणि योगदान दिले आहे. विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या नररत्न आणि महिला शक्तीचा सन्मान आर आर सी नेटवर्क आणि सिटी न्यूज सुपरफास्ट प्रस्तुत महाराष्ट्र अस्मिता अवॉर्ड दोन हजार पंचवीस या सोहळ्यात करण्यात आला. या सन्मान सोहळ्याविषयी शुभेच्छा देत असे उपक्रम सातत्याने होत राहिले पाहिजे, असे मत यावेळी त्यांनी व्यक्त केले.
शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले आणि डॉक्टर आंबेडकर या तिन्ही नायकांना सर्वप्रथम माझा मानाचा जय. हे तिन्ही महानायक वेगवेगळ्या शतकामध्ये जन्मले, वेगवेगळ्या शतकामध्ये त्यांनी त्यांचं कार्य केलं आणि वेगवेगळ्या शतकामध्ये कार्य करूनही हे तिन्ही महानायक एकच आहेत, हे तुम्हाला मी सांगू इच्छितो. शिवाजी महाराज यांनी समानतेचा संदेश दिला, समानता काय असते ते शिकवले. त्यानंतर महात्मा फुले यांनी अठराशे एकोणसत्तर मध्ये शिवाजी महाराजांची समाधी रायगडवरती शोधली. त्यानंतर त्यांनी अठराशे सत्तर मध्ये शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली. ही जी गोष्ट मी तुम्हाला सांगत आहे किंवा ही जी घटना सांगत आहे वेगवेगळ्या शतकांमधली, त्या सगळ्या घटना एकमेकांशी मिळत्या जुळत्या आहेत. आज आपल्या समोर आहेत हेच नायक शोधण्याचं काम आर आर सीने केलं. हे समाजामध्ये आपल्याला या सगळ्या नायकांकडून एक प्रेरणा मिळते. आज आपल्या स्टेजवरती जे आहेत वेगवेगळे नायक, त्या लोकांकडनं आणि या सगळ्यांकडनं आपल्याला प्रेरणा मिळते आणि प्रेरणा शोधण्याचं काम, यांच्याकडनं ऊर्जा मिळवण्याचं काम हे समाजामध्ये आर आर सी नेटवर्क हा एक वेगळा उपक्रम राबवत आहे. आणि त्यांनी जेव्हा मला ही संकल्पना सांगितली, मी क्षणाचाही विलंब न करता, कुठलाही संकोच न करता त्यांना लगेच सांगितलं की ठीक आहे, तुमच्या कार्यक्रमाला एक प्रायोजक म्हणून मी कधीही केव्हाही तुम्ही मला बोलवा, अशा उपक्रमांसाठी मी नेहमीसाठी नेहमी उपलब्ध राहील.
आणि आज हेच छोटे छोटे नायक आणि छोट्या छोट्या सगळ्या गोष्टी, त्या सगळ्या लोकांचा गौरव, कौतुक, हे सगळं जे एकमेकांसमोर आपण बघतो सोसायटीमध्ये, जे आपले छोटे, आपल्यापेक्षा छोटे मुलं किंवा आज मी तुम्हाला सांगितलं की शतक, एका एका शतकानंतर शिवाजी महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकमेकांकडनं प्रेरणा घेतली. तेच प्रेरणा आज समाजामध्ये शिक्षण, शिक्षणाचं महत्व हे महात्मा फुलेंकडनं डॉक्टर आंबेडकरांनी घेतलं. शिवाजी महाराजांकडनं डॉक्टर आंबेडकरांनी आणि महात्मा फुलेंनी समानता ही गोष्ट घेतली. तीच गोष्ट आज आपण सगळे लोक एकमेकांकडून घेऊन आपल्या समाजाला आणि सगळ्या लोकांना समोर नेऊ. हा एक जो प्रकल्प, हा एक ही जी भावना आर आर सीने ठेवली, त्या भावनेसाठी, त्या प्रोजेक्टसाठी मी नेहमी तत्पर राहील. बस, एवढे बोलून माझे दोन शब्द.